नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला खूप चांगले जादुई खतं टाक सांगणार आहे, ज्यांना टाकले की तुमच्या झाडांना भरभरून फुलं लागतील, भाजी लागेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहा. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिला खत आहे झाईम फर्टिलायझर किंवा सीवीड फर्टिलायझर. खूप चांगलं खत असते मित्रांनो हे झाडांसाठी. हे असं ग्रॅन्युअल सारखे येते. तसं मी ऑर्गॅ तुम्हाला कुठे पण ऑनलाईन अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट वगैरे ऑनलाईन पण इझिली मिळून जाईल, किंवा तुमची जी फर्टिलायझरची शॉप म्हणजे ॲग्रिकल्चर शॉप्स जिथे असतात तिथे पाहू शकता, किंवा नर्सरी वगैरेमध्ये हे तुम्हाला खतं मिळत आहे का, नाव तुम्ही नोट करून घ्याल. अजून मग तुम्ही तिकडे तुमच्या सगळ्या लोकल नर्सरीज वगैरेमध्येही पाहू शकता, तुम्हाला खतं मिळतात. किंवा मित्रांनो सगळ्यात सोपी तर ऑर्गॅनिक तुम्हाला आपलं ऑनलाईन अमेझॉन अजून फ्लिपकार्टवर खूप इझिली मिळून जाईल, तुम्ही घेऊ शकता. जी छोटी अशी कुंडी पाहू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल उजवीकडे, तर ती त्याच्यात तुम्हाला दोन तीन दाणे टाकायचे आणि ही अशी वाली मोठी कुंडी जी आहे त्याच्यात तुम्हाला दहा ते पंधरा दाणे टाकायचे. तसं म्हणजे मित्रांनो कमी जास्त झालं तरी झाडाला काही नुकसान नाही होत.
दुसऱ्या नंबरवर आहे मित्रांनो सॉल्ट मॅग्नेशियम सल्फेट. मित्रांनो याचे तर फार छान फायदे असतात झाडांवर. एक चमचा की दोन चमचा तुम्हाला घेऊन घ्यायचा आहे, आपल्या झाडामध्ये असं स्प्रिंकल करून द्यायचं आहे आणि मग याच्यानंतर चांगल्याने पाणी टाकून द्यायचं आहे.
तिसऱ्या नंबरवर आहे मस्टर्ड केक फर्टिलायझर किंवा मोहरीच्या दाण्यांची खत. हे तर मित्रांनो तसं तुम्हाला ऑनलाईन वगैरे पण खूप इझिली मिळून जाते. किंवा मित्रांनो याला आपण घरी पण बनवू शकता की याला घरच्या घरी कसं बनवायचं, त्याच्यावर व्हिडिओ टाकलेल्या मोहरीच्या दाण्यांची खत खूप चांगली असते झाडासाठी. तर तो व्हिडिओ मी लास्ट एंड स्क्रीन वगैरे तुम्हाला देऊन देईल, त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही पाहू शकता. त्याच्या डिटेलमध्ये सांगितलं याला वापरायचं कसं असते, अजून घरच्या घरी याला तयार कसं करायचं असते डिटेलमध्ये सांगितलं, त्या व्हिडिओला नक्की पाहा.
मग मित्रांनो चौथ्या नंबरवर आहे शेणखत. शेणखत पण खूप चांगलं असते मित्रांनो झाडांसाठी. शेणखत तर नक्की टाकायला पाहिजे. सगळे खत तर तुम्ही वापरायलाच पाहिजे, पण मित्रांनो जे शेणखत आहे ते नक्की तुम्हाला झाडांमध्ये टाकत राहायचं आहे. याच्यात मित्रांनो नायट्रोजन असते आणि नायट्रोजन झाडासाठी खूप चांगलं असते, त्यांनी झाडं हिरवेगार तर राहतातच. शेणखत तर तुम्हाला दर पंधरा दिवसांवरती एकदा तुमच्या झाडाला नक्की टाकून द्यायला पाहिजे.
मित्रांनो पाचव्या नंबरवर आहे लीफ मोल्ड किंवा वाळलेल्या पाण्याची खत. याच्यावरही चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ पहा नक्की. डिटेलमध्ये सांगितलं की वाळलेल्या पाण्यापासून झाडांसाठी खूप चांगली एक नायट्रोजन ज्याच्यात खूप जास्त आहे ते खत कशी बनवायची, तर त्या व्हिडिओला नक्की पहा. सहाव्या नंबरवर आहे मित्रांनो वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत. गांडूळ खत पण घरी कसं तयार करायचं डिटेलमध्ये चॅनलवर व्हिडिओ आहे, तर ते तुम्हाला टाकायला पाहिजे.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याला जॉईन करू शकता. झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी मी लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न असतील त्या ग्रुपवर विचारू शकता. धन्यवाद.